Ahilyanagar Karjat जामखेडच्या राजकारणात पुन्हा एकदा आमदार रोहित पवार आणि विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यातील राजकीय संघर्ष तीव्र झालाय. कर्जत नगरपंचायतीतील सत्ताधारी पवार गटाच्या 11 नगरसेवकांनी बंडखोरी करत मुंबईत शिंदे यांची भेट घेतली. या भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आमदार रोहित पवारांनी 3 दिवसांच्या शांततेनंतर बुधवारी शिंदे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. त्यांनी शिंदे यांच्यावर विधान परिषदेच्या सभापती या घटनात्मक पदाचं अवमूल्यन केल्याचा आरोप करत आपल्या पदाची गरिमा राखताल की नाही, राजकीय भूमिका घेऊन पदाचे अवमूल्यन करण्याचा विडा उचलला की काय, अशी खरमरीत टीका केली. या घडामोडींची सुरुवात कर्जत नगरपंचायतीतील सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या 8 आणि काँग्रेसच्या 3 नगरसेवकांच्या बंडखोरीपासून झाली. या नगरसेवकांनी सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि भाजपच्या नगरसेवकांसोबत सहलीला जाण्याचं ठरवलं. सोमवारी त्यांनी नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडून नवीन पदाधिकारी निवडीची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. या घटनेनंतर रोहित पवारांनी कोणतंही तात्काळ भाष्य टाळलं होतं. परंतु मंगळवारी या नाराज नगरसेवकांनी मुंबईत राम शिंदे यांची भेट घेतल्यानं नवीन राजकीय समीकरणांची चर्चा सुरू झाली. यानंतर पवारांनी सोशल मीडियावरून शिंदेंवर टीकेची झोड उठवली.